कोल्हापूरात मॉर्निंग वॉकला जाणाऱ्या महिलांकडून दागिने लुटणारी टोळी पोलिसांच्या जाळ्यात. 4,60,000चा मुद्देमाल जप्त. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. कोल्हापुरात गेल्या काही दिवसांपासून शहर व उपनगरातील सुनसान भागात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलांना लक्ष्य करून चाकूचा धाक दाखवत सोन्याचे दागिने लुटल्याच्या तक्रारीनंतर पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणी एका तरुणासह त्याचे दोन अल्पवयीन साथीदारांना अटक करण्यात आली असून त्यांच्या कब्जातून एकूण 35 ग्रॅम 270 35.270 ग्रॅम सोन्याचे दागिने, मोटरसायकल व अन्य साहित्य असा सुमारे 4,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राजारामपुरी व करवीर पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हे नोंदवले गेलेत. या घटनांचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने तपास सुरू केला. तपास पथकानं विविध परिसरातील 100पेक्षा अधिक सीसीटीव्ही फुटेज तपासले, फिर्यादी व साक्षीदारांची मदत घेतली. त्यानंतर संशयितांचा ठाव ठिकाणा लावण्यात पोलिसांना यश आलं. या कारवाईत आरोपी श्रेयस तुकाराम खाडे, वय 19, राहणार रामानंद नगर, कोल्हापूर यास ताब्यात घेण्यात आलं असून चौकशीअंती त्यानं व त्याच्या दोन साथीदारांनी महिलांकडून दागिने जबरदस्तीनं चोरल्याची कबुली दिली. त्यानुसार खालीलप्रमाणे तीन गुन्ह्यांचा तपास पूर्ण झाला. राजारामपुरी पोलीस ठाणे 1,44,200 रुपये किमतीचे दागिने जप्त. करवीर पोलीस ठाणे 1,88,650 रुपये आणि 55,000 रुपये किमतीचे दागिने जप्त. एकूण तीन गुन्ह्यांचा उलगडा झाला असून आरोपींनी वापरलेली मोटरसायकलही पोलिसांनी जप्त केली आहे. ही कारवाई वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे यांच्यासह सहाय्यक पोलीस अंमलदार सुरेश पाटील, हिंदूराव केसरे, गजानन गुरव, रुपेश माने, रोहित मर्दाने, संतोष बर्गे, अरविंद पाटील, संजय हुंबे, अशोक पवार, अमित सर्जे, दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, वैभव पाटील, विशाल खराडे, वसंत पिंगळे, संदीप पाटील, निवृत्ती माळी, संजय पडवळ, नवनाथ कदम, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र वरंडेकर तसेच करवीर पोलीस ठाणेकडील सुजय डावणे, विजय तळसकर, प्रकाश कांबळे, योगेश शिंदे, अमित जाधव, रणजित पाटील, सुभाष सरवडेकर व राजारामपुरी पोलीस ठाणेकडील विशाल शिरगावकर, संदीप सावंत, सत्यजित सावंत, कृष्णात पाटील, सचिन पाटील, सुशांत तळप, अमोल पाटील यांनी केली आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.